उदय सामंतांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. जामनगरला जाण्यासाठी अदानींचं विमान चाललं, मात्र त्यांनी प्रकल्प करू नये अशी वाईट राजकीय प्रवृत्ती वाढतीये असं म्हणत सामंतांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर धारावी हडपणारे सामंतांना चालत असतील, देशवासियांना चालणार नाही असा पलटवार विनायक राऊतांनी केलाय.
की काही लोक परवा रात्री दोन वाजता पहाटे लँड झाली, ते देखील विमान अदानीचंच होतं, अंबानीचं नव्हतं. मग अदानीचं विमान फिरायला चालतं, अदानीचं विमान जामनगरला जायला चालतं, पण प्रकल्प अदानीनं करू नये अशा पद्धतीची वाईट प्रवृत्ती, जी राजकीय प्रवृत्ती वाढते, याच्यामध्ये आपला सगळ्यांचा तोटा आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे.
अदानीचे उद्योग हवेत, पण अदानी ज्या पद्धतीने कोकणातल्या जमिनी हडप करायला बसा बसलेल्या, अदानी ज्या पद्धतीने धारावी हडप करायला बसलेले आहेत, अदानी ज्या पद्धतीने संपूर्ण देश गिळंकृत करायला निघालेले आहेत, ही अपप्रवृत्ती नाही चालणार. उदय सामंतांना चालते, पण देशवासियांना नाही चालणार.